तर उद्या बनवणार आहोत त्याचं आपण पनीर. तर आत्ता मी करायला ठेवलेलं आहे, जे माझ्याकडून दूध फटलेलं होतं त्याचं आता उद्याच्याला दाखवते. त्याचे पनीरचे पराठे बनवणार आहोत स्कूलसाठी. हे पूर्ण मी असं कॉटनच्या कपड्यात लपेटून ठेवलेलं आहे आणि आपल्याला पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. त्यांनी ठेवलेलं आहे आणि याच्यात आता जड वस्तू ठेवून द्यायची. ते ठेवलेलं आहे मी फ्रीजमध्ये, आता उद्या सकाळी काढूयात. रात्री ठेवलेलं पनीर आता मी पा पाहत आहे कसं बनले ते. मस्त असं आपलं पनीर बनलेलं आहे. तर ह्याचं काय आपल्याला भाजी नाही बनवायची, तर ह्याचे पराठे बनवायचे. तर पाहू शकताय मस्त पनीर आपलं रेडी झालेलं आहे घरच्या घरी. हे पहा एकदम सॉफ्ट बनलेलं आहे. याची करूयात आता पुढची तयारी. पनीर बनवण्यासाठी तर भाज्या कट केलेल्या आहेत आणि हेच पण आता मॅश करून घेते मी हातानेच. आणि गार्लिक पेस्ट घेतलेली आहे, लाल तिखट टाकून घेणार आहे याला मी. इथं कढई आपली गरम झालेली आहे, तेल पण टाकून घेतलं मी आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे जिरे. जिरे तडतडलं की लगेच आपल्याला टाकायचे आहे हळद आणि मोहरी. लगेचच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे कट केलेला. कांदा वगैरे आपल्याला खूप बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि शिमला मिर्च पण कट केलेली ती पण बारीक कट केलेली आपण टाकून घेऊया. त्याचबरोबर टोमॅटो आणि सर्व आता आपण मिक्स करूया. हे आता आपण परतून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे मी, त्याच्यातमध्ये मीठ टाकणार आहे चवीनुसार मीठ आणि त्याचबरोबर लगेचच तिखट टाकून घेणार आहे. जास्त तिखट बनवत नाही कारण हे स्कूलमध्ये टिफिनला द्यायचं आहे. आणि पूर्ण मिक्स करूयात. कांदा वगैरे आपल्या व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यामध्ये टाकणार आहोत आपण पनीर. तर बारीक असं मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं पनीर टाकून आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण मिक्स करून घेऊयात. पूर्ण मिक्स केल्यानंतर आपल्याला याचे मस्त असे पराठे थंड झाल्यावर पराठे बनवायचे आहेत. पनीरची भुर्जी तर आपली रेडी झालेली आहेत. आता वळूयात मेन पराठ्याकडे. भुर्जी पूर्ण थंड झालेली आहे. या साईजचे आपल्याला दोन रोल करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला जसं आपण निवद लाटतो अगदी तसं आपण लाटून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला आता पनीरची भुर्जी टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. याच्यावरती तुम्ही अजून चीज पण किसून टाकू शकताय, त्यामुळे खूप टेस्टी लागेल आपली पराठा हा. आणि आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण दुसरी चपाती अर्धी लाटलेली ती घ्यायची आहे त्याच्यावरती आणि पूर्ण असं पॅक करून घ्यायचं आहे साईडने, आपला मसाला निघणार नाही बाहेर. आणि आता आपण पिठी लावून ते हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे चारी बाजूने.
पूर्ण पराठा आपला लाटून झालेला आहे. तवा गरम झालेला आहे आणि त्याच्यावरती मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हा आपला जो बनलेला पराठा, तर इथे आपल्याला दोन्ही बाजूने खरपूस असा भाजून घ्यायचा आहे आणि इथं मस्त असं तूप लावून घ्यायचं पहिले तर त्याला. तर दुसरा पण आपला पराठा आता रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला पराठे करायचे आहे. तर मस्त असं खरपूस आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे चारी बाजूने मस्त. मस्त असा आपला पराठा रेडी झालेला आहे. सईशीचा फेवरेट घरच्या पनीरचा. आणि तुम्ही पण बनवा असे पराठे टिफिनसाठी, एकदम मस्त आणि टेस्टी आहे आणि आणि मुलांना पण खूप जास्त आवडतात. तर घरीच बनवा. तर पाहू शकता याच्या आतमध्ये मस्त असा मसाला आपला स्टफ झालेला आहे.
तर घरच्या घरी बनवलेला पनीरचा पराठा कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटपर्यंत माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.